तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल mi poynadkarमध्ये. तर मित्रांनो, आज आलोत आपण चिंबोऱ्या पकडायला. आजची व्हिडिओ होणार आहे चिंबोऱ्या पकडण्याची. तर आज आपण चिंबोऱ्या पकडणार आहोत पगाने. पगाने म्हणजे आपले आक्या. हे बघा, तुम्ही इकडे बघू शकता साईडला खाली आपण 17 आके आणलेले आहेत आणि त्याला आस लावायला आणलेत खाना म्हणून बेबी शार्क आणले, त्याच्यावर चिंबोरी भरपूर लागतात. तर आज आपण नेहमीच्याच लोकेशनवर आलेलो आहोत. बघूया आज किती चिंबोऱ्या भेटतील. चिंबोऱ्यांचा काम 25 करणार आहोत आपण आज. बघूया आज चिंबोऱ्या किती भेटतील. अजून काय खाडीला भरती लागलेली नाही आणि भरती लागल्याच्या नंतरच चिंबोऱ्या भेटायची सुरुवात होतील. तर त्याआधी आपण पहिले आपले जे गाडे आहेत, आके आहेत, त्यांना आपण आता ते बेबी शार्कचे जो खाना आणलेला आहे तो लावून घेऊ आणि मग आक्या टाकून घेऊ आणि मग तुम्हाला दाखवेन की चिंबोऱ्या किती भेटल्या ते व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी चांगले चांगले घेऊन येत राहीन, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर आता चला आज बांधून घेतो आणि मग भेटू. चिंबोऱ्या किती आक्या टाकताना मग तुम्हाला दाखवतो. चला बाय. तर मित्रांनो, फायनली आपल्या आक्या सगळ्या आज बांधून झालेला आहे आणि आता आपण ते आक्या इकडे बघा, ही पाठीमागे बघू शकता. आता ह्या जालकीमध्ये आपल्याला टाकायचे आक्या आणि आपल्यासोबत आहे आपला नेहमीचा पार्टनर धैर्य. तर आता आता सगळ्या आक्या टाकून घेऊया, कारण अजून काही पाण्याला भरती आली नाही. कारण हे बघा, इथे तुम्हाला ही छोटीशी चीर दिसते, अजून एकदम सुकी टाक आहे. अजून पाणी भरायला 1-1.5 तास जाईल. आपण लवकर आले होतो का तर जागा लवकर भेटावी आपली चांगली जागा म्हणून आपण लवकर आलो. आता पाणी भरायच्या आत आपण आक्या टाकून घेऊ आणि मग बघू आता चिंबोऱ्या किती भेटतात. चिंबोऱ्यांचं काम 25 होतं आहे का आपलं काम 25 होतं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चला आता आक्या टाकून घेऊया आपण. तर मित्रांनो, ही आता आपली शेवटची आकी आहे टाकायची. ही टाकून झाले का आपले सर्व आक्या टाकून होतील आणि नंतर मग अजून आता जस्ट पाण्याला भरती चालू झालेली आहे. बघूया आता किती चिंबोऱ्या भेटतील आपल्याला. ही शेवट.
अशा प्रकारे आपल्या सगळ्या आक्या टाकून झालेल्या आहेत आणि शेवटला बघू आता पाणी भरल्याच्या नंतर थोडा वेट करायला लागणार आहे आणि मग चिंबोऱ्या किती भेटल्यात त्या बघू, भेटतात ते बघू. चला मित्रांनो, आता आपला आक्या उचलण्याचा टाईम झालेला आहे. तर आता बघूया आक्यांना काय चिंबोऱ्या भेटतात. आता ह्याच्या पुढे व्हिडिओ शूट धैर्य करेल आणि मी आक्या उचलतो. आता बघू काय भेटते आपल्याला. तर मित्रांनो, आता पहिली आखी उचलतो आपण, बघूया काय कंडिशन आहे. पहिली आखी गेले खाली. चला पुढे बघूया काय भेटतंय. तर हा बघा मित्रांनो, मस्त साईजचा एक आपल्याला बोणीचा चिंबोर आलेला आहे. एक काय आहे, ढेंग्या आहे, नर Khekda आलेला आहे आपल्याला. चांगली साईज आहे, पहिलाच Khekda आपल्याला आलेला आहे. बोणी चांगली झालेली आहे आपली. चला आता घेऊया त्याला. केली? आला आला आला, कुर्ली.
हा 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 डेंग्या. कुर्ली आहे.
हे बघ, एक फांगड्याची एक नांग्याची चिंबोरी आहे.
हे बघा भरलेल्या मित्रांनो.
आहे, भरलेली आहे. चला जाऊ दे पिशवीमध्ये. आले एक मीडियम साईज आहे, दोन होत्या, आज खाल्लाय त्यांनी बहुतेक. आजचा आपला पूर्ण काम तमाम केलाय. नेक्स्ट टाइम आपण त्याला दुसरा हात लावू. मीडियम होती पण चांगली भरलेली आहे. हा हा, मीडियम गेली पिशवी. हा आया है, आया है, मीडियम साईज आया है. ही बघा मीडियम साईज.
आया आया खतर
कुर्ला मित्रांनो, बघू शकता कसला मोठा आहे.
Super size.
हा बघा, ब्रँड is brand.
काय बघ दाखव, खतरनाक साईज.
कुर्ला हा बघा मित्रांनो, खतरनाक साईज आहे.
जाऊ दे चल. आला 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 आला, मीडियम आलाय, मीडियम. पिशवी कुठे आहे? व्हिडिओ कर. मित्रांनो हा बघा मीडियम साईजचा ढेंग्या, भोंड्या, कुर्ला
उलट्या साईज आले
पडलेला, पण त्याला आपण परत कॅच केलाय. हा बघा अजून एक ढेंग्या, गुड साईज आहे, चांगली साईज आहे.
ढेंग्या.
मगाशी भेटला त्यातून थोडं छोटा आहे पण कामाचं आहे आपल्या.
ये
ही पिशवी नाही बरोबर.
हा.
आणखी एक कुर्लेले आता मस्त की आले ते आता उचलण्याला आपल्याला. मगाशी दोन ढेंगे आले आणि ही एक आता मोठी कुर्ली, म्हणजे मीडियम साईजची कवटाची भरलेली आहे कुर्ली. काम आपलं झालंय 25 आता. तर मित्रांनो हे बघा ढेरियानी काढले चिंबोरी. हे बघा ढेंग्या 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 ढेंग्या, मस्त साईज आहे. चला काम झालंय 25 आपला. तर मित्रांनो चिंबोरी आपल्याला चांगलीच भेटलीत. आता आपला शेवटचा उचलणार नाही, आता आपण आख्या गुंडलत घेतोय आता. तर ही सुरुवात केलं, ही पहिली आख्या आपण गुंडलत घेतली आता. आणि आता बाकीच्या अशा सर्व अजून पाणी भरतोय, आता पाणी भरपूर भरलंय. बघू आता मगाशी आलो तेव्हा इथं आपण तुम्हाला दाखवलेला पाणी काय नव्हतं, सुका होता. आणि आता इथं पाणी बघा किती आहे. तर आता सर्व आख्या उचलून घेऊ आणि आता ह्या लाचच्या उचलण्याला किती चिंबोऱ्या भेटतील ह्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि नंतर मग घरी जाऊन तुम्हाला चिंबोऱ्या किती भेटतील दाखवतो, कारण ऊन एवढा झालाय आणि आता वाजलेत 2:15. तर आता उचलताना आपल्याला अर्धा पाऊण तास जाणार आहे. आणि मग आता डायरेक्ट घरी गेल्यावर मग बघू चिंबोऱ्या किती भेटतात. आता कंटिन्यू आपण बघू चिंबोऱ्या ह्या आता शेवटच्या उचलण्याला किती भेटतात ते. चला अय्या अय्या, हा बघ असला आलाय.
या या ढेंग्या.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता काय साईज आलंय.
7.5 किलोचा.
चला जाऊ दे, सोडून टाकू त्याला. कॅच अँड रिलीज.
आवलो तो पण.
तो पण एवढसा पण आहे तरी तो चावला ना काम 25 कर. जाऊ दे, गेला.
ओके.
तू व्हिडिओ करता. हा हा काला डोंगा
आला आला आला, कुर्ला आला, लाले लाल.
खतरनाक,
भरलेला आलाय.
एकदम काला डोम आहे बघा, भरलेला, एकदम भरलेला आहे चिंबोरा. हा,
आलाय मीडियम साईज.
मीडियम साईज, काम 25, मीडियम साईज आहे. चला
चालतंय.
तर मित्रांनो, आजची आपली फायनल फेरी चालू आहे. आता लाचची आखी आहे आणि आता ती धैर्य उचलते, बघू काय भेटतंय. मगाशी एक काढलेलं धैर्य इथंच, बघूया आता काय येतंय. काय नाही. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा चिंबोऱ्यांचा एंड झालाय. तर मित्रांनो, फायनली आपल्याला भरपूर चिंबोऱ्या भेटलेले आहेत, पण आता इथं काही दाखवत नाही आता, कारण आता ऊन पण खूप झालं आहे. आता घरी जाऊन त्यांना बांधू, इथं काही बांधत नाही बसत. आता घरी जाऊन बघूया, तुम्हाला दाखवतो किती चिंबोऱ्या भेटल्यात. भरपूर भेटल्यात, 20-15 एक तरी चिंबोऱ्या चांगल्या साईजच्या भेटलेल्या आहेत. तर आजचा आपला मिशन सक्सेस झालेला आहे. तुम्हाला घरी गेल्यावर चिंबोऱ्या किती भेटल्या ते दाखवतो. चला आता इथनं निघूया पहिला, कारण ऊन एवढं लागतोय विचारूच नका. वाजलेत आता 3 वाजलेत, 3ला 5 मिनटं आहेत. घरी जासपर्यंत आपल्याला अजून अर्धा तास जाईल. मग घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो चिंबोऱ्या किती भेटल्यात ते. चला बाय. तर मित्रांनो, आजची शिकार बघू शकता तुम्ही. हे बघा दर्या इकडे धरेकडे आहे आणि आजच्या चिंबोऱ्या बघा मस्त भेटल्या.
हा बघा भरलेला आहे.
एक नंबर आहे. अशा प्रकारे आपला चिंबोऱ्यांचं काम झालं आहे 25.
हा बघा असला काला डोम आहे.
बघू शकता किती चिंबोऱ्या भेटल्या ते बघा, टाक त्याच्यामध्ये.
हा बघा असला काला डोम आहे.
एक नंबर भेटले चिंबोऱ्या. तर मित्रांनो, फायनली तुम्ही बघू शकता चिंबोऱ्या किती भेटल्यात आपल्याला. कमीत कमी 10 ते 12 चिंबोऱ्या आहेत, चांगल्या साईजच्या आहेत. आणि सर्व चिंबोऱ्यांची साईज बघू शकता बघा, भरलेले चिंबोऱ्या आहेत बहुतेक.